हे आपल्या रानाकडे जाताना रोड आहे. रोड असा कसला आहे का नाही तुमच्या आडा. आपण आता इथून सरळ जायचं आपल्या रानाकडे. तर बघूया, इकडे आपलं डॉलेज बाय गेलेत, तर चला मग जाऊया. पण आपण यातनं गाडी घालणार, त्यामुळे आपण आता शिस्तच जाऊया, नाहीतर दचक्या वाजवायच्या कुठं तर. आता आपण रा या पाण्यातनं गाडी काढलेली आहे. ढग पण निळगार झाले. आपण जायचं. भावना आपल्या आता आपण रानात आलेलो आहे आणि इथं गाडी लावतो आपण. आणि आता आपण रोपं उतरून घ्यायची. इकडे पुढे रोपं उतरायला आलेत, ट्रॅक्टर आलाय. चला, हे सगळं आपला ऊस तीन आहे तिथनं ते कडापर्यंत. तर आपण चाललोय आता रोपं उतरून घ्यायला. पप्पा ते नाहीत, रोपं उतरून घ्यायलेत ट्रॅक्टरमधली. तर चला बघूया रोपं उतर घ्यायला. रोपं उतरून घ्यायला आता आपण. चला आपल्या आपण गोट्याकडे जाऊया. चला मग आपला आता मसर दाखवून टाकतो. ह्यो आहे आपला गोटा मसरांचा. एवढा मोठा गोटा आहे, खरं दोनच गोट मसर आहेत त्यात. हे आहेत आपले मसर दोन. कसे आहेत? दोनच आहेत. तर चला आपण रोपं उतरून घ्यायचे आता. मस्तपैकी रोपं लावायचं चालू करायचं. चला बघा, पण या सर्व शेतात रोपं लावून घ्यायचं आहे. आता हे सगळं नांगरून पण घेतलं आपण आणि आता पाणी पाजून जरा रोपं लावून घ्यायचं आपण. तर चला बघूया रोपं लावायचं. हत्तीच्या हस्ते आपण आपण रोपं लावायचं आहे. तिथून आपले आले इकडे जेवता हत्ती आपली फोटो काढायला.
आला हा तेवढंच मुजवायचं.
ओ भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून इमान लागून ये डाग, दिल्या सबुदाला जागजी. ह्या सळसळत्या वादळाला
रोपं लावून झालेले आहेत पाच. आता नंतर ना हे सगळं रोपं लावून घ्यायचं आहेत, त्यामुळे आता आपण रेस्ट घ्यायची. तर मुहूर्तानं पाच लावल्यात. तर इकडे सगळे पाहुणे मंडळी आपले बसलेले आहेत. आता मोठे हत्ती तेवढे राहिले यायची, ते मोठे हत्तीचे असते एक रोप लावून घ्यायचं आहे. तर बघून घ्या. तर भावांनो आता आपलं लो रोपं पप्पा लावून घेतो म्हणल्यात, तर आपलं काय काम नाही आता. आपण जात आता आपल्या हॉटेलवर कामावर. तर मग आता आतीनं आपल्या गावाला झाल्यात, आता मुहूर्त करून घेतलाय. मग आपण आता बाकीचं काम करून घ्यायचं आपल्या हॉटेलचं दिन. आणि या ब्लॉगचा एंड इथंच करतो आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.
संग सोबतीची साथ, मग दिवा भितरात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे. देवा वाट दिसू दे, वाट दिसू दे, देवा वाट दिसू दे.